जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, सहायक महसूल अधिकारी व पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध. धुळे ग्रामीण तहसील कार्यालयातील सहायक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव व शिंदखेडा तालुक्यातील निसाणे येथील पत्रकार जतन नगराळे यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवारी मोर्चा काढण्यात आला. हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. धुळे शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. मोर्चात मारहाण झालेले सुरेश पाईकराव यांच्या कुटुंबातील सदस्य व जतन नगराळे व त्यांच्या परिवारातील सदस्य सहभागी झाले होते. हा मोर्चा तहसील कार्यालयाजवळून आग्रा रोडने क्युमाईन क्लबसमोर आला. हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चात कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चंद्रमणी चौक, बाबा ग्रुप चितोड नाका, महात्मा फुले नगर मोगलाई, सिद्धार्थ युवक मित्रमंडळ, आंबेडकर चौक, नकाणे रोड, दैठणकर नगर, भीमशक्ती मित्रमंडळ, गौतम नगर, पापा खरात ग्रुप, प्रबुद्ध मित्रमंडळ, भीमनगर मित्रमंडळ, निळा चौक, सिद्धार्थ नगर, संगमा चौक, चंदन नगर, रमाबाई आंबेडकर नगर, नवतरुण बौद्ध मित्रमंडळ, परभणी वाडा मित्रमंडळ, पंचशीलनगर, नागसेनगर आदी भागातील नागरिक सहभागी झाले. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मोर्चातील शिष्टमंडळाने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिले.
शिरसाट. आज 27 जानेवारी रोजी धुळे शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी. असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो, अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य जनता ही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे. आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य इथे उपस्थित आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. आमच्या विविध मागण्या आहे. जे आरोपी ते सर्रासपणे धुळे शहरात वावरत आहे, त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हायला पाहिजे व कुठेतरी हे हल्ले थांबवले पाहिजे, असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.